सिल्लोड ते उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे लतीफ पठाण खूप बनवा बनवी फसवा फसवी करत आहे आम्हाला कागदपत्र न मला दिले न मंत्रालयाला माहिती अधिकाराखाली शेवटी त्यांनी सांगितलं पासष्ट हजार सातशे कागदपत्र एक लाख एकतीस हजार पाचशे रुपये आम्ही भरले आता म्हणतात की बावीस हजार कागद दा गायब झाली त्रेचाळीस हजार कागद दिली ठीक आहे या त्यांनी ते अर्जदारांचे पेपर दिले जन्मतारीख वेगळी आहे आणि यांनी जर अर्धात दिलेली जन्मतारीख वेगळी आहे म्हणजे विचार करा जर दोन हजार सहा तर पूर्ण होणार लती पठाण आणि सिल्लोडमधल्या जे कोणी पॉलिटिकल गोडफादर आहेत त्यांनी किती मोठा घोटाळा सिल्लोड तर दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही सर जी प्रक्रिया सुरू आहे प्रशासकीय अत्यंत चालू आहे आणि कुठल्याही प्रकारची ठोसाची आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आणि आपण आपण मागेच म्हटलं होतं की राज्यातील सर्वात मोठा घोटाळा सिल्लोड तालुक्यात सिद्धोजी दुर्दैवी गोष्टी यांनी पठांनी ते दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्याला इनडिरेक्टली पाठिंबा जिल्हाधिकारी दिला आता मंत्रालयात पण हे लक्षात आलेले आहेत म्हणून उच्च अधिकारी डायरेक्ट इथल्या तपासावर आजपासून लक्ष देणार आहेत आता केंद्रात मी जे नॅशनल रजिस्ट्रार गृह मंत्रालयाला तक्रार केली होती त्यांची पण नोटीस आली आहे महाराष्ट्र सरकारला त्यांनी तपास सुरू केला आहे आता परत एकदा जिल्हाधिकाऱ्याने बनवा बनवी करायचा प्रयत्न केला आहे पण पठान तर जेलमध्ये जाणार पण जिल्हाधिकारी पण इथे राहणार नाही तेवढं मी सिल्लोड तर लोकांना प्रॉमिस करतो सर जे तपास चालू आहे आता तर तपास जनसामान्य जे नागरिक आहेत तर त्यांना मात्र मोठा त्रास होतो इथं कोणती शासकीय काम होण्या तुमच्या नावाखाली ते लोक कामच नाही करत एक मिनिट एक मिनिट ये ए, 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 ही आहे ना पॉलिटिकल हक्काची भाषा झाली ते पॉलिटिकल अक्काच नाही हे आता प्रकारचं काय सर्वसामान्य उत्तर मी देणार हे पॉलिटिकल हक्का ज्यांनी ही माफियागिरी केली आहे ज्यांनी ही बदमाशी केली आहे ते वाचवण्यासाठी जबाब देऊन वातावरण तयार करण्यासाठी हा तर एवढंच आहे ज्यांनी अर्ज केला आहे ज्यांना प्रमाणपत्र दिले असेल सव्वीस लोक आहेत हे सव्वीस लोकांनी जर खरे कागदपत्र दिले असेल त्यांनी घाबरायचं कारण नाही आहे दुसरी गोष्ट या तपास तर पोलीस स्टेशन करतोय मग तहसीलदार कि तो लतीफ पठाण आणि त्याचा जो गॉडफादर आहे पॉलिटिकल हे असे भाषा वापरायचं तुम्ही त्याला डायरेक्ट प्रश्न विचारायचा तुझा काय संबंध आहे सर्व नाहीये प्रश्न असा आहे की कागदपत्रांची मध्ये सामान्य माणूस तहसील कार्यालयात येतो तर त्या तहसील कार्यालयामध्ये त्यांचे काम होत नाही कारण की आपण केलेल्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी सगळा महसूल यंत्रणे फेरपाऱ्या तारीखा असू द्या काय असू सगळं बंद झालेलं इथं इथं कामच नऊ लागलंय तुमच्या नावाखाली सरळ चालू काम चालू सतरा वेळा पण हा प्रश्न विचारला तर हे मी सांगणार की तुमचं नाही जाय ज्यांनी घोटाळे केले हे पसरवतात कारण की कुठली तपास चौकशी ह्यांनी करायची आहे ते दुसरी काम करत नसेल भीतीपोटी की त्यांना आज ना उद्या जेलमध्ये जावं लागणार आहे तर बघा जेलमध्ये तर त्यांना जावं लागणार कारण की एवढं कॉमन सेन्स तुमच्या माझा मध्ये तुम्हाला सांगितलं की चारशे चेक केले तर एक ती, ते एकशे बारा मध्ये फक्त आधार कार्ड दिलंय म्हणजे आधार कार्ड प्रूफ साडेतीनशे मध्ये पण त्यातले ते एकशे बारा आधार कार्डाची जन्मतारीख आणि ह्याने अर्ज ज्याने केली आहेत ज्याने आदेश दिले त्या दोन्हीची जन्मतारीख वेगळी आहेत मग आता लतीफ पठाण जेलमध्ये दावण्याची पण गरज नाहीये तो म्हणून त्यांना जेलची भीती वाटते म्हणून त्याचा होत असेल मी सांगतो मंत्रालयात की लवकर